नमस्कार, मी निकिता, Star Media मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. येत्या एक मेला Gulkand हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि याच निमित्ताने सिनेमाची टीम आपल्यासोबत आहे. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, खूप खूप स्वागत. Thank you.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही आता दहापेक्षा जास्त इंटरव्ह्यू दिले आणि सगळे दमलात आहे, तरी कोणत्याही प्रकारचा थकवा तुमच्या चेहऱ्यावर दिसत नाहीये आणि हाच अ, जो एनर्जेटिकपणा आहे तो आम्हाला चित्रपटात पाहायला मिळणार आहे.
<laughs> नाही.
आपण एक रॅपिड फायर खेळूया पटकन. थोडक्यात चित्रपटांची नावं ओळखायची आहेत.
ओके ओके ओके
सगळे चित्रपट हे प्रेमाच्या रिलेटेडच आहेत.
बर
ओके, सुरुवात तुमच्यापासून करूया.
बर
माईक तिथे शिफ्ट करूया.
ओके, हा नंतर.
पहिलं तू.
ओके
तुम्ही बघा,
सांगितलं की करायचं.
माईक तिकडे.
ओके, आता मी अ,
ऍक्टिंग करायची.
सांगा, ऍक्ट करून दाखवायचं.
बर.
हा हा बोलायचं नाही.
प्रेम.
तू तुम में
हा हा हा
प्रेम.
प्रेम,
हा
तू प्रिय कर.
हं,
प्रिय. प्री.
प्यार, प्रेम.
प्रेम.
हा
मैं प्रेम का दीवाना हूँ, दीवानी.
नाही नाही,
तू कोण आहेस प्रेमात? वेडा.
<laughs>
प्रियकर. हा हा
प्रियकर. मी प्रेयसी.
प्रेयसी.
हा
तू माझी कोण आहेस? प्रेयसी.
हम्म.
कविता.
अरे भाषा
अच्छा, हिंदीत मासं विस करणार.
मग हे म्हणजे मला नाही माहिती काय इंग्लिश मध्ये काय, इंग्लिश म्हणजे काय?
इंग्लिश इंग्लिश खाली खाली.
हा
इंग्लिश मध्ये प्रेयसी.
Lover, boyfriend,
girlfriend.
हा, girlfriend,
girlfriend. Oh okay.
Okay.
Girlfriend हे असं इंग्लिश असतं का?
Next ईशासाठी आहे. असं म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश कसंही असतं.
आपण असं करायचं, मग हिंदी इंग्लिश काहीतरी म्हणतात लोक.
ओके, नेक्स्ट ईशासाठी.
ओके. हम्म.
तुम्ही दोघा दोघा चालले ना मला.
नाही नाही, येणार ना आता
नाही नाही.
सई पण आहे, सई पण आहे. हो,
तू सही पण आहे. हा हा, प्रेम.
हम्म, नवरा बायको,
हा,
शादी, प्रेम, अगन, लगन.
प्रेमात उगले आहे. प्रेम.
मराठी सिनेमा आहे? मराठी आहे,
हं.
माईक माईक.
मराठी आहे, मराठी.
हो,
ओके.
हा
हे आहे.
प्रेम.
प्रेम,
हा
प्रेम, प्रेम हा शब्द त्या सिनेमाच्या नावात आहे.
हम्म.
हा, तो नंतर आहे, आधी नाही, नंतर आहे, आधी आहे.
ओके.
हा, प्रेमनी सुरुवात होतो. ओके, प्रेम. हा, प्रेम करूया खुल्लम खुल्ला. नाही. हा, ओके.
प्रेमाचा रंग,
प्रेमा तुझा रंग कसा?
प्रेमा तुझा रंग कसा.
नाही,
प्रे
रंग पण आहे.
हम्म.
तुझा आहे, तुझा, तुझा, तुझा हे आहे.
Isha, come on, you can do it. I don't take this, come on. बर, प्रेम पहिला
हा
हम्म.
किती अक्षरी आहे?
दोनच आहे, दोन दोनच,
दोन शब्द आहेत.
दोन अक्षरी,
दोन शब्द.
पहिल
दोन शब्द.
हा, ओके, पहिला प्रेम आहे.
पहिला प्रेम आहे.
ती
प्रे प्या,
प्रेम, प्रेम आणि पुढे काहीतरी आहे.
हा.
हा, प्रेम, प्रेम, प्रेमळ,
प्रेम बंधन, प्रेम असं काहीतरी, प्रेम गाठ, ई ई ई प्रेमी, ई शिवाली.
हा, प्रेमई, प्रेमी.
किती लाईक माइंडेड
ई.
पुन्हा एकदा वाच हिच्याबद्दल.
हा हा
हा.
हम्म.
प्रेम इ इ दो दुसरं.
हम्म, दुसरं.
हम्म. जा तू जा.
मराठी मराठी.
गो.
इंग्लिश गो.
प्रेम गो, प्रेमाचा गो गो, प्रेमाचा गु- गुंता
जवळपास जवळपास आहे.
प्रेमात गोंधळ.
गोटाळा गो गो गो
गो गोवा गो गो गोश गोश प्रेम गोश गोश
प्रेमाचा
ना, हा.
गोश गोश प्रेमाचा गोश प्रेमाची प्रेमाची
अरे ची
प्रेमाची गोष्ट.
गोष्ट गोष्ट मग गोष्ट सांग ना,
गोष्ट
कशी?
स्टोरी सांग ना.
स्टोरी.
गो आणि ष्ट कसं सांगितलं असतं तू?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
नेक्स्ट नेक्स्ट फॉर साई.
हम्म.
वरचा
चार अक्षरी. ओके.
चार शब्द आहेत का एकच शब्द आहे?
एक शब्द चार अक्षरी आहे, चार शब्द आहेत.
चार शब्द आहेत.
ओके.
पहिला शब्द वो कोण आहे मराठीत?
पहिलं ती कोण? ती ती
ती सध्या काय करते?
यस.
वा वा, गुड वन गुड वन दादासाठी. खूप सोपे सोपे.
हम्म.
हा, ओके.
हम्म. हम्म.
खूप भे भारी सिनेमा, ओय भारी, एकदम जगात बंपर ब्लॉकबस्टर.
मस्त पिक्चर, भारी, लय भारी. सैराट.
आधीच.
नेक्स्ट फॉर
हम्म.
गुलकंद सारखंच आहे. बर्फी, कलाकंद, कंद, गंध, गंध,
अ, हे अ, ब- जिलबीवर असं काहीतरी आलं, गुलाबजाम.
गुलाबजाम, गुलाबजाम स्वीटच नाव आहे.
हा, असंच काहीतरी आलं. हा हा.
जवळपास आहात.
बर्फी,
गुलाबजाम. अजून काय होतं? बिस्किट, खारी बिस्किट, Parle-G biscuit, barfis, chocolate box, barfi box, some box, sweets, box of sweets.
खारी बिस्किट नाही, मिसळण्याचा डबा.
जवळपास आहात तुम्ही तुमच्या जवळच्या.
हा,
गुलच्या जवळ आहे का गुलकंदाच्या जवळ?
काहीतरी स्वीट आहे.
हम्म.
हा, काहीतरी स्वीट आहे
हम्म, हम्म.
हे काय?
जे आपण असं असं खातो.
मी हिंट देते, मुरलेलं आहे.
लोणचं, मुरांबा.
अ, मुरांबा.
Next for Sai.
दोन तीन.
तीन शब्द.
ओके ओके.
मस्त आहे पिक्चर, मस्त आहे.
मस्त आहे, छान.
हम्म.
हा,
लग्नाबद्दलचा पिक्चर.
हा, लग्न, ल लग्न, लग्न.
लग्न.
ओके ओके लग्न.
लग्न. लग्न अ, होणे आहे लग्न.
लग्न सराई. लग्न त- वाट, लग्न वरात.
लग्नासाठी बघतोय. लग्न पहावे करून.
हा, लग्न पहावे करून. ओके, लग्न पहावे करून.
क्या बात आहे. खूप खूप छान खेळलात. थोडक्यात आपण सिनेमाविषयी बोलूया. तुम्ही तिघांनी एकत्र काम केलंय, तुम्ही हास्यजत्रा एकमेकांना पाहत असता. सई, जेव्हा दादा अ, सोबत काम करायची वेळ आली तेव्हा काय म्हणजे डोक्यात होतं की, कारण तू आतापर्यंत त्यांचं काम पाहिलेस, पण जेव्हा त्यांच्यासोबत काम करायची वेळ आली तेव्हा काय थॉट होता की कसं काय तू स्वतःला प्रिपेअर केलेलंस?
मी एकच अ, प्रार्थना करत होते की मला टायमिंग किंवा कॉमेडीचं काही माझ्या वाट्याला येऊ नये, कारण याच्यासमोर ते करायचं असेल तर तुम्हाला खूप तुमच्या स्ट्रेंथ पाहिजे तुमची, आणि ती त्या डिपार्टमेंटमध्ये माझी तरी आत्ता एवढी नाहीये, हे मी अ, अ- अगदी प्रांजळपणे मान्य करू इच्छिते. But at the same time मला असं वाटतं की एक काहीतरी अम, रोज वेगळ्या रोल्समध्ये आम्ही एकमेकांना बघत असतो, वावरत असतो, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळ्या रोलमध्ये स्टेप करायला मिळतं याचा खूप आनंद होता. अम, म्हणजे मी आता सॅमीला माणूस म्हणून, एक माझा को ऍक्टर म्हणून बघणार होते. ही स्पेस माझ्यासाठी खूप इंटरेस्टिंग होती आणि ती तेवढी इंटरेस्टिंग घडली, कारण आम्हाला खूप मजा आली सगळं अख्खा शूट करायला.
ईशा, तुला विचारेन, कारण तू अ, संपूर्ण भारताचे नेतृत्व तिथे परदेशात करत होती आणि त्या चित्रपटात पण बऱ्याचदा तू असं फार असं वेगळं शिकून आली, सो त्या तुझ्या टेक्निक्सचा काही इथे वापर झाला का?
<laughs> ऍब्सोल्युटली, कारण का कुठेही काही कुठल्याही भाषेत शिकलं तरी शेवटी अभिनय अभिनयच आहे. त्याच्यामुळे अं, मी जे क्राफ्ट शिकले त्याचा मी पूर्ण इथे अं, उपयोग करायचा प्रयत्न केला. अं, कारण का मा- मी वाटच बघत होते ऍक्च्युली, कारण तुम्ही कुठूनही, प्रत्येकजण कुठूनही शिकू शकतं, पण अल्टिमेटली ते अप्लाय करता येतंय का आणि ते ट्रान्सलेट होतंय का हे महत्वाचं. त्यामुळे मी शिकून आल्यानंतर कोविड सुरू झाला, त्यामुळे मला ती ऑपॉर्च्युनिटीज मिळाली नव्हती की एक फुल फ्लेज कॅरेक्टरवरती ते वर्किंग करावं, जे मला या निमित्ताने करायला मिळालं. त्याच्यामुळे मी सगळी भूक इथे भागवली आणि it helped me. आता ते बघताना कळेल अ, किती झालंय <laughs> वर्क.
असो युट्यूबचा व्हिडिओ कट्टू दास पोस्टरचा फोटो, काय वाटतं?
<laughs> खूप खूप भारी वाटतंय. म्हणजे अ, तेच मी असं पुण्याला जाताना वगैरे विचार करते की ह्या बॅनरवर लागणार यार आपला फोटो, मी उतरून फोटो काढणार हा वगैरे. अ, तर ती खूप एक्साइटमेंट आहे. आणि फक्त मला नाही, माझ्या जवळच्या माणसांना जे ज्यांनी पूर्ण माझं अ, सगळी जर्नी पाहिली आहे, अ, ज्यांनी कायम सपोर्ट केलाय, अ, त्या ते सगळेच इक्वली एक्साइटेड आहेत, अ, आणि ते बघून पण मला खूप भारी वाटतं. <laughs>
समीर दादा, काय सांगाल? एक अ, अशी मॅच्युअर गोड भूमिका आणि त्याच्यात तुमचा डान्स आणि एक वेगळेपण, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, सगळंच नवीन होतं. हे डान्स बिन्स कधीच विश्वास ठेवलेला नव्हता की मला कोणी असा नृत्य देईल करायला, आणि तेही सई Saie Tamhankar बरोबर का देतील ना, <laughs> रिस्कच आहे कारण ते. पण अ, त- मी सांगतो ना, मी जेव्हा सरांनी मला सांगितलं की हा समीर चौगुले नाही नाचत आहे, हा मकरंद ढवळे नाचतोय हे डोक्यात ठेव तुझ्या, कारण त्याचं ते इमॅजिनेशन आहे, तो नाचतोय, मकरंद ढवळे नाचतोय हे सांगितल्यावर मला सोपं झालं सगळं पुढचं. कारण तो माणूस कसा आहे, मध्यमवर्गीय माणूस आहे, त्याच्या इमॅजिनेशन तो किती नाचेल, तसाच तो मकरंद ढवळे नाचलेला आहे. त्यामुळे अ, तो सगळं सोपं पडलं नंतर सगळं. पण ओव्हरऑलच ही जर्नी माझ्यासाठी खूप खास पिक्चर आहे हा अ, Gulkand. आणि अ, मी एक मेची खूप आतुरतेने वाट बघतोय, अ, जसे प्रेक्षकही बघताय.
क्या बात आहे. ट्रेलरमध्ये आम्हाला खूप छान धमाल मजा मस्ती पाहायला मिळाली. चित्रपटगृहात देखील तशीच पाहायला मिळेल. Thank you so much सगळ्यांना.
Thank you so much. Thank you, thank you so much.